नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक पाच बघा. शिवराजने एक वस्तू बाराशे बारा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपयास खरेदी केली. सदर वस्तू विकून बाराशे पंचवीस रुपये नफा मिळवायचा असेल तर किती रुपयास वस्तू विकायला पाहिजे? म्हणजे बाराशे बारा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपयाला खरेदी केलेली आहे आणि त्याच्यावर त्याला नफा किती मिळवायचा आहे? बाराशे पंचवीस. मग बारा हजार दोनशे पंच्याहत्तर अधिक बाराशे पंचवीस केल्यावरती आपल्याला जी किंमत मिळेल तो त्याचा तेवढी त्या किमतीला त्यांनी ती विकली पाहिजे असा त्याचा अर्थ आहे. मग ती आपण केलेलं आहे. उत्तर आलेले आहे तेरा हजार पाचशे रुपये, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक सहा बघा. दीपकने मेथीच्या शंभर जुड्या आठशे रुपयास खरेदी केल्या. त्यापैकी सत्तर जुड्या प्रत्येकी दहा रुपयाप्रमाणे विकल्या व उरलेल्या नऊ रुपये दराने विकल्या तर एकूण किती नफा अगर तोटा झाला? आता सत्तर जुड्या त्यांनी दहाप्रमाणे म्हणजे सत्तर गुणिले दहा किती होतात? सातशे रुपये. आणि उरलेल्या ज्या आहेत त्या नऊ रुपयांनी विकल्या, मग म्हणजे किती उरतात? तीस उरतात. तीस गुणिले नऊ, कारण शंभर जुड्या आहेत ना, त्यातल्या सत्तर विकल्या, उरल्या किती? तीस. मग तीस गुणिले नऊ दोनशे सत्तर, मग सातशे अधिक दोनशे सत्तर बरोबर नऊशे सत्तर रुपये होतात. मग त्याच्यातून आठशे रुपये त्याची ते शंभर जुड्यांची खरेदी झालेली आहे. मग नऊशे सत्तरमधून आठशे वजा केले की एकशे सत्तर, म्हणजे याचा पर्याय क्रमांक येतो एक, एकशे सत्तर रुपये नफा. प्रश्न क्रमांक सात बघा. राहुलने एक घड्याळ सहाशे रुपयास व दुसरे पाचशे पन्नास रुपयास खरेदी केले. दोन्ही घड्याळे बाराशे रुपयास विकली तर या व्यवहारात त्याला किती नफा अगर तोटा होईल? मग आता सहाशे आणि पाचशे पन्नास यांची बेरीज केल्यावर ती मिळते आपल्याला अकराशे पन्नास आणि विकली कितीला त्यांनी? बाराशे रुपयाला विकली. मग बाराशे वजा अकराशे पन्नास केल्यावर पन्नास रुपये, म्हणजे आता नफा किती झाला त्याला? पन्नास रुपये. म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं उत्तर. क्रमांक आठ बघा. आप्पासाहेबांनी एक जीप दोन लाख दहा हजार रुपयास खरेदी केली. जीप दुरुस्तीसाठी व रंगवण्यासाठी ऐंशी हजार रुपये खर्च केले. जीप किती रुपयांना विकली तर नफा पस्तीस हजार रुपये होईल. म्हणजे आता एकूण त्यांना खर्च किती आला बघा, दोन लाख दहा हजाराला खरेदी केली, त्याच्यावर ऐंशी हजार रुपये रंगवण्यासाठी, म्हणजे दोन लाख दहा हजार अधिक ऐंशी म्हणजे दोन लाख नव्वद हजार रुपये. आता त्याच्यावरती जर त्यांना नफा पाहिजे असेल पस्तीस हजार रुपये, तर त्या दोन लाख नव्वद हजारामध्ये पस्तीस हजार रुपये मिळवायचे, म्हणजे तीन लाख पंचवीस हजार, म्हणजे पंचवीस हजार म्हणजे एक चतुर्थांश असं आपण पंचवीस म्हणजे पाव आपण कसं लिहितो, एक चतुर्थांश लिहितो, म्हणून तीन लाख तीन एक चतुर्थांश लाख रुपये, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक नऊ बघा, शेवंताबाईने चारशे रुपये शेकडा दराने बाराशे संत्री खरेदी केली. ही संत्री विकून चारशे रुपये नफा कमवायचा असेल तर ती संत्री किती रुपयांना विकावी लागेल? आता बाराशे गुणिले चारशे यांची जेव्हा आपण गुणाकार करतो तर त्यांची एकूण आपल्याला किती पैसे खर्च झाले ते आपल्याला कळणार आहे. म्हणजे चार हजार आठशे रुपये त्यांनी खर्च केले. मग आता त्या चार हजार आठशे रुपयांवरती त्यांना किती नफा कमवायचा आहे? चारशे रुपये. मग चारशे रुपये नफा कमवायचा आहे चार हजार आठशेमध्ये. मग चार हजार आठशेमध्ये चारशे जेव्हा आपण मिळवतो तेव्हा आपल्याला पाच हजार दोनशे रुपये मिळतात. म्हणजेच याचा पर्याय क्रमांक आहे दोन. प्रश्न क्रमांक दहा, एका दुकानदाराने दहा पेन एकशे वीस रुपयास विकल्याने तीस रुपये तोटा झाला तर प्रत्येक पेनची खरेदी किती, खरेदी किंमत किती? आता दहा पेन जेव्हा तो खरेदी दहा पेन एकशे वीस रुपयाला विकतो तर तीस रुपये तोटा होतो. म्हणजे खरेदी किंमत एका पे पेनची किती ती आपल्याला माहीत नाही. मग आपण ती काय केलेलं आहे, खरेदी किंमत वजा विक्री किंमत बरोबर तोटा काढलेला आहे. मग एक्स ब वजा एकशे वीस बरोबर तीस, म्हणून एक्स बरोबर एकशे वीस अधिक तीस, म्हणून एक्स बरोबर एकशे पन्नास रुपये. मग एकशे पन्नास छेद दहा, कारण एक पेन काढायचं आहे ना आपल्याला, म्हणून एकशे पन्नास छेद दहा बरोबर पंधरा, म्हणजे पंधरा रुपये ही एका पेनची खरेदी झालेली आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन येतो या प्रश्नाचं उत्तर.